फवारणीची माहिती बघणार आहोत. त्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, तुरी आमच्या चॅनलला फॉलो करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या चुली तुरीचं उत्पादन चांगलं येईल. तुरीला फवारणी घेत्या वेळेस तुम्हाला काय करायचंय, सगळ्यांचं सोयाबीन तर काढून झालेले, प्रत्येकाची तुरी फुलात आलेली आहे, कुठं कुठं फुल लागायलेत, त्याच्यामुळे काय करायचे तुम्ही हे साप पावडर घ्यायचे. साप पावडरनं काय होतं, तुमच्या तुरीवर जे बुरशीजन्य रोग आलेले आहेत किंवा तुमचे तूर मरत आहे तर त्याचं संरक्षण याच्यापासून होत आहे. या साप पावडरपासून तुम्हाला सोबत घ्यायचे कीटकनाशक घ्यायचे, जेणे सरपंच नावाचं कीटकनाशक घ्यायचे, जेणेकरून तुमची जी फुल लागलेली असतात या फुलाचं कीटक जे असतात ते रोग जे पाणी असतं मधलं ते ओढून घेतात आणि हे खा-, कातरतात आणि हे पान पण कातरतात. त्याच्यामुळे सरपंच औषधापासून तुमच्या तुरीचं संरक्षण होतं. आणि तुम्हाला सोबत घ्यायचे बूम पावडर. हे बूम पावडर घेतल्याने काय होते, तुमची तुरी वाढते, फुल धारणा जास्त होते. लहान लहान आता फुलाची वाढ जास्त होते आणि फुल पण जास्त धारणा होते आणि फुल जास्त धारणा झाले ना फळ पण चांगलं लागतं, तुरीवर काळोखी असते आणि चांगल्या प्रकारची वाढ पण तुरीची होते आणि फळाची पण वाढ चांगली होते. तुम्ही ही फवारणी घ्या, तुमची तूर सगळ्यात चांगलं उत्पादन देऊन जाईल. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला.